त्यांना सुद्धा पाच हजार आणि सात हजारांनी महिन्याचं काम करावं लागेल. शिक्षकांना सुद्धा पाच हजार आणि दहा हजारांनी काम करावं लागेल. त्यासाठी आज जे आपलं आंदोलन आहे हे संपूर्ण राज्यभर आहे. आज आपल्या महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षकेतर महामंडळाने आणि संस्थाचालक राज्य महामंडळाने शासनाला वीस तारखेची डेडलाईन दिलेली आहे. वीस तारखेपर्यंत तुमचा जी आर मागे घ्या, अन्यथा एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातील सर्व शाळा बेमुदत बंद असतील अशी हाक आपली महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षकेतर संघटनेने दिलेली आहे. आज कितीही प्रयत्न झाले दोन हजार सालापासून, दोन हजार पाच नंतर, दोन हजार पाच नंतर सुद्धा, दोन हजार पाच नंतर, दोन हजार तेरा नंतर सुद्धा शासनाने आमच्यावर वेळोवेळी अन्याय केलेला आहे आणि या वेळोवेळी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही एकत्रित येण्याचं कार्य केलेलं आहे आणि शासनाला सुद्धा आम्ही तो जी आर मागे घ्यायला भाग पाडलेला आहे. तसाच हा जी आर सुद्धा शासनाला आम्ही मागे घेण्यास भाग पाडू, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू आणि शासनाला आमची जागा दाखवून देऊ. या शासनाने हा जो शैक्षणिक क्षेत्रावर घाला घातलेला आहे, हे शासन अजिबात शिक्षक शिक्षकेतरांसाठी किंवा शिक्षण विभागासाठी योग्य नाही. हे शिक्ष हे सरकार एकदम घातक सरकार आहे. या सरकारला निश्चितच आपला हात दाखवला पाहिजे, आपला धाक दाखवला पाहिजे, आपला अधिकार दाखवला पाहिजे आणि यांना खाली खेचलं पाहिजे. यासाठी आपल्याला तनमन धनाने एकत्र यावं लागेल. बंधूंनो, आज संपूर्ण राज्यभर हा आजचा हा लढा आहे, आज आंदोलन आहे. आज जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले जिल्ह्यातून शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी, इतर संघटनांचे शैक्षणिक पदाधिकारी आज इथं येऊन आपल्याला जाहीर पाठिंबा देत आहेत, आपल्यामध्ये सहभागी होत आहेत. आज शासनाला जाग आणणं गरजेचं आहे. आज हा अकरा डिसेंबरचा जर जी आर शासनाने वीस तारखेपर्यंत जाहीर केला नाही, बंद रद्द केला नाही, त्याच्यात सुधारणा केली नाही, तर निश्चितच एक जानेवारी एकवीस पासून आपलं महाराष्ट्रभर बेमुदत शाळा आंदोलन असेल, त्याच्यात तुम्ही आम्ही कायमच सहभागी असणार. आणि आज तुम्ही जसं सहकार्य केलं असं सहकार्य याच्या पुढेही लागू करावं आणि आम्हाला साथ द्यावी अशी अपेक्षा करतो आणि शासनाचा इथं निषेध करतो. निषेध करून आता आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देतो. निवेदन देऊन आल्यानंतर आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांकडे निवेदन द्यायला जाणार आहोत. तेव्हा तुम्ही सुद्धा आपण सोबतीला राहणार, अशीच तुमची सोबत आयुष्यभर ठेवा. ही संघटनेसाठी आहे. संघटना असेल, संघटनेचे दारं सर्वांसाठी खुली आहेत. संघटना जर नसेल तर उद्या तुम्हाला सुद्धा आम्हाला सुद्धा वीस वर्ष पंचवीस वर्ष सेवा करून सुद्धा घरी पाठवणार शासन. त्यासाठी आपल्याला एकत्रित असणं गरजेचं आहे, एकत्रित लढा देणं गरजेचं आहे. शिक्षकेतर संघटनेचा कोण म्हणतो देणार नाही, या आघाडी शासनाचा, आघाडी शासनाचा हा काळा जी आर रद्द करा पाहिजे. धन्यवाद. हा.